नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर महिना कसा जाणार आहे. हा महिना करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, आरोग्य आणि शिक्षण या सर्व गोष्टींमध्ये काय बदल घडवेल याचा सविस्तर आढावा घेऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपले राशी भविष्य जाणून घ्या. करिअर आणि व्यवसाय. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना करिअरच्या दृष्टीने प्रगती करणारा आहे. नोकरीत असणाऱ्यांना वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. अपूर्ण कामे पूर्ण होतील, महत्त्वाच्या प्रोजेक्ट्समध्ये यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन संधी निर्माण होतील, परदेशी संपर्कातून फायदा मिळण्याची शक्यता आहे. मात्र निर्णय घाईने न घेता नियोजनबद्ध पद्धतीने घ्या. आर्थिक स्थिती. या महिन्यात धनप्राप्तीचे योग आहेत. थोडेफार अनपेक्षित खर्च होतील, पण उत्पन्नात वाढही होईल. प्रॉपर्टी, शेअर मार्केट किंवा सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी महिना लाभदायी आहे. घरगुती जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी पैसा खर्च होईल, पण त्यामुळे समाधान मिळेल. प्रेम आणि नातेसंबंध. विवाहितांसाठी हा महिना शांतता आणि समजुतीने भरलेला असेल. जोडीदारासोबतचे संबंध अधिक गहिरे होतील. अविवाहितांसाठी प्रेमप्रकरणाची सुरुवात होऊ शकते. कुटुंबात काही लहान सहान मतभेद संभवतात, पण संयम ठेवल्यास ते लगेच मिटतील. मित्रपरिवाराकडून साथ आणि आनंद मिळेल. शिक्षण आणि विद्यार्थी जीवन. विद्यार्थ्यांसाठी हा महिना सकारात्मक आहे. अभ्यासात एकाग्रता वाढेल. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. शिक्षक व पालकांचा पाठिंबा मिळेल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम राहील. पचनाशी संबंधित समस्या किंवा थोडासा थकवा जाणवू शकतो. तणाव टाळा, पुरेशी झोप घ्या. हलका आहार, योगासन आणि ध्यान केल्यास उत्तम राहील. उपाय आणि सल्ला. लक्ष्मीमातेची उपासना करा, त्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल. शुक्रवारच्या दिवशी गरीब महिलांना वस्त्र किंवा अन्नदान करा. पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. रोज सकाळी गायीला गुळगवत द्या. तर मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर महिना एकूणात सकारात्मक आणि यशदायी राहील. करिअर आणि आर्थिक स्थितीत प्रगती होईल, प्रेमसंबंध गोड होतील, आरोग्य साधारण ठीक राहील. फक्त ताणतणाव आणि खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडला असल्यास लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.